तर नमस्कार मित्रांनो, आमची आई काय झाले, आता व्हिडिओ टाकायचं कारण काय हे नव्हतं, म्हणजे आज का टाकायचं हे बाकीचं करताच आलं नाही. अचानक आई घसरून पडली. 2 दिवस शेवाळावर शेवाळ असं म्हणजे पाऊस चालू होता किचकिच, त्यात शेवाळ झालं होतं. गावात गेली होती कशाला काय माहीत, तिथं ती घसरून पडली. घसरून पडली तर बाबा पायाला नाही लागलं, कुठं लागलं नाही, हाताला लागलं आहे. मग आज ते एक्सरा हे काढायच्यात, एक्सरा काढल्यावर आता डॉक्टर काय काय म्हणते. काल नेलं होतं पण काय ते हाताला काय सुजी वाढल्यावर डॉक्टर बघू म्हणलं काय करायचं आहे, पण सूज काय वाढली नाही, बारीक किरकोळ जात काहीतरी झालं असेल, त्यामुळे जास्त काय सूज वाढली नाही. मग आज गेल्यावर आता एक्सरा काढल्यावर कळेल काय झालं आहे काय नाही. मग आता ॲडमिट करते ती का काय अजून आज कळेल. त्यामुळं अचानक सगळे काल काल सकाळी झाले, पण काल काही टाकलं नाही आपण व्हिडिओ, वेळच भेटला नाही दिवसभर दवाखान्याच्या राड्यात. आज आता घरी आहे, घरनं आता जाणार आहे आम्ही थोड्या वेळात. मग दवाखान्यात गेल्यावर बघू डॉक्टर काय काय म्हणतात, ऑपरेशन जर करायचं असेल तर बघूया काय म्हणतात ते. एक्सरा काढल्याशिवाय कायच आम्हाला का बोलता येणार, करता येणार नाही. एक्सरा काढल्यावर पुढचा विषय असेल ते. तर मग चला, अकलूजला आम्ही गुळवेच्या हॉस्पिटलला गेलो होतो आज, पण तिथं चाललो आहे. चला मग. असू दे, आता झालेल्या गोष्टी होतच असते त्या, काय अडचणीत अडचण वाढत जाते या. कुठले काय कुठंतरी काय असं मार्ग लागल्यावर सगळ्यांचेच मागं असतंय म्हणा, किरकोळ काय तर होतच राहतं, असं तसं काय म्हणून काय चालत नाही. आता झालेल्या गोष्टी होत असतात त्या सगळ्यांच्याच मागं असतंय ते. ते काय सांगून येत नाही कुठली गोष्ट व्हायची, तिथं जाऊ नको म्हणलं, इथं जाऊ नको म्हणलं, पण आता काय ते. तर असू द्या, तर चला मग जाऊया दवाखान्यात. हे चल लवकर रुपये, चल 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 चल, उशीर व्हायला लागलाय. तर डॉक्टर परत म्हणणार किती उशीर केला याला. तर जावं लागते आता दवाखान्यात, बोलावलं आहे डॉक्टरनं. तिथं गेले बघू आता काय काय होतंय ते. आता तुम्हाला तर माहीत आहे दवाखाना म्हणलं की कसं असतंय ते राडा. आता कालच्यानं झाली पळापळ असं तसं. ते काय आईच्या हाताला ते इकडे चालाय नाही, पलीकडे हाताला लागले ते. आता एक्सर काढल्यावर बघू काय म्हणतात ते डॉक्टर. तर चला पिशवी अडकवून चला.
पिशवी अडकवते.
अडकव.
कुलूप लावून येते.
कुलूप लावून चला, उशीर होते पुन्हा गाडीवरच. पाऊस, हां पाऊस आला म्हणजे पुन्हा सगळा भिजायचं काहीतरी, आभाळ पुन्हा आले. तर मित्रांनो तुम्हाला तर चला दवाखान्यात गेल्यावर बघूया काय होते.
काय सांगितलंय डॉक्टरनी?
आता ऑपरेशन करायला.
किती वाजता?
किती वाजता काय माहिती, आता डॉक्टर गेले ते बघून. आता ऑपरेशन करायला घेतले 7च्या दरम्यान. 7च्या दरम्यान हां, आज होईल.
7च्या दरम्यान.
तर आलोय आता आपण दवाखान्यात.
दवाखान्यात आलोय आम्ही, पण आता प्रोसेस काय अजून ही नाही बघा.
घेतलं नाही अजून.
इथं आमचे जाऊबाई आले ते बघा, तर सासूबाई आमच्या झोपले ते. जाऊबाई बघायला आले ते आमच्या सासूबाईला. नाही, त्यांच्या पण सासूबाई त्या.
तुझे जाव आहे.
तुझी एकटीचीच आहे काय सासूबाई?
नाही नाही.
हे असं होतंय.
सॉरी बर का.
असं होतंय.
म्हणून म्हणलं तुझी एकटीची सास आहे काय? मी सहज बोलायला गेली हो. माझ्या एकटीच नाही, त्यांच्या पण आहेत बरं का.
असं आहे. असं आहे. आता घेतल्यावर काय करणार, वेळ येईल तसं करायला लागतंय ही.
काय नाही, नॉर्मल आहे, होऊन जातं या.
बसलोय आम्ही सगळं नॉर्मल. हां, थोडं काय किरकोळ पण तरी पण ऑपरेशन केलं म्हणजे पटकन एक महिन्याभरात मिळून जाईल हाडूक. हां, जुळून येईल.
जुळून येतं या.
आता इथं गुळवे हॉस्पिटल अकलूजमध्ये आहे. आता इथले एक पेशंट गेले त्यामुळे जरा मोकळं झालं आहे.
मोडल्यावर सरळ नाही व.
जास्त मोडलं असतं तर मग हात हे सुजला असता, मग लय टेन्शन, मग वर्षभराचंच काम लागलं असतं.
सकाळी आलोय आम्ही, सकाळी प्रोसेसच होई नाही कवाच्या कवा.
हां, प्रोसेस होय नाही डॉक्टर मग आता झाले झाले 7 वाजतेल्या.
आत्ताशी झाली, अजून पण नाही, तरी पण 7 वाजतेल्या.
7 वाजता ऑपरेशनला, हां, 7ला घेतलेलं ऑपरेशनला घेतल्यावर मग काय असेल ते पुढच्या पुढं बघूया काय काय होतंय आज, किती दिवस अजून राहायला लागतंय काय नाही.
तवर बसायचं असं आता इथं खाटवर. काय माहिती आता. त्यांच्या हातात आहे, आपल्या हातात काय आहे तेव्हा.
डॉक्टरला आल्यावर विचारू. हां, तेच डॉक्टरला आल्यावर विचारू बाबा किती दिवस राहतंय, मग एक दोन दिवस ठेवलं तरी थांबावं लागेल, नाही तर मग उद्या सोडलं तर बरंच झालं. तर येवळ ती आहे ठणका, हा मग माहितीच असेल कोणाचा झाला असलं तर किरकोळ तर ठणका दुखते, ठेस लागली तर मग हे तर आता हे झालं म्हणजे ते येवळ ती थोडी थोडी.
आपल्याला थोडं लागलं तर दुखतंय.
तर आता डॉक्टरने दिले ती गोळी का काय इंजेक्शन तोपर्यंत ठणक्याचा. कारण मी गेलतो तिकडं ते रेशन कार्डाचं काय आणायला, इकडं तिकडं कागद गोळा करायला, कागद गोळा करायला, जोडाजोडी पळापळी.
माळशिरसला गेले, माळशिरसला जाऊन ती कागद जोडून करून मग आत्ता ही टाइम वाजले 3:30, 4 वाजता आले ते.
3:30 4 वाजत आले आता.
आता इथनं मोहरं काय होईल ते प्रोसेस होणार आहे आता.
हां,
चला, आमचा ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा.
तर आता बसलोय आता.
Tata, bye bye.